ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्रीयुत मोहन लिमये पनवेल यांचा अनपेक्षित अनुग्रह हा लेख प्रथम ऐकणार आहोत. ते लिहितात, श्रावण शुद्ध षष्ठी शके 1895 1973च्या ऑगस्टमध्ये या दिवशी बँकेच्या कामानिमित्त रत्नागिरी स्टूरवर असताना स्वामींचे दर्शन घ्यावे अशी प्रेरणा झाली. पावसमध्ये आलो. 11-11:30चा सुमार असेल. दर्शन बंद होते. सेवेकऱ्यांना सांगितले की मला परत बेळगावला जायचे आहे, दर्शन व्हावे ही इच्छा आहे. त्याने प्रश्न केला, तुम्हाला पत्र आले आहे का? मी हो म्हटले, पण आत्ता माझ्याजवळ नाही. सेवेकरी आत गेला. बाहेर येऊन म्हणाला, प्रसाद घ्या, 1:30-2 वाजता बोलवतो असे स्वामी म्हणाले आहेत. बरोबर 1:30ला स्वामींनी बोलावले. काही जुजबी बोलणे क्षीण आवाजात झाले. सोहमची प्रक्रिया करून दाखवली. जमेल तसे करा, तिथूनच नमस्कार करा असे सांगून हातात पाकिट दिले. मी बेभान होऊन ओटीवर येऊन बसलो. काही वेळाने भाऊ देसाई आले आणि म्हणाले, बघू तुला स्वामींनी काय दिले. अरे तुला अनुग्रह झाला, काही दक्षिणा दिलीस का? त्यानंतर भानावर आलो. खिशातून किरकोळ पैसे निघाले. त्यात 5 रुपयाची हिरवी नोट होती. धावत जाऊन हातात दिली. डोळे लुकलुकले, अंगावर शहारा आला. अशा अवस्थेत बेळगाव गाठले. या प्रसंगाने आम्ही दोघं नवरा बायको रोमांचित झालो. यानंतर साधू संतांची दर्शने झाली होत आहेत, पण दीक्षागुरू ते दीक्षागुरू, दीक्षागुरूच. आज 36 वर्ष झाली सोहम ध्यान समर्पण ध्यानाच्या भावाने सकाळ संध्याकाळ चालू आहे. अंतरंगी बदल जाणवत आहे, अपार कृपा जाणवत आहे. असो नमस्कार, असो नमस्कार, विश्वरूपा स्वरूपानंदा. आजच्या भागातील हा पहिला लेख होता. आता आजच्या भागातल्या आपण दुसऱ्या लेखास सुरुवात करूया. या लेखाचं नाव आहे जीवन कृतार्थ झाले. पुण्याचे श्रीयुत मे तू गांधी यांनी हा लेख लिहिला आहे. ते या लेखात लिहितात, दिनांक 16 ऑगस्ट 68चा दिवस. खोलीत दर्शनासाठी जाताच स्वामीजी म्हणाले, बसा, तुम्ही पांडे, तुम्ही गांधी, तुम्ही काणे.
संजीवनी गाथेची प्रत पुढे करून म्हणाले, उघडा. पुस्तक उघडले तेव्हा 24वा अभंग निघाला. तो वाचावयास सांगितला. त्याचा भावार्थ असा, स्वधर्म पाळून अर्थ आणि काम यांचा उपभोग घ्या, आसक्ती ठेवू नये. अभंग गाथा माझ्याजवळच ठेवावयास सांगितली. नंतर म्हणाले, माझी तब्येत बरी नाही, मला जरा दम लागतो, आता एवढे पुरे, पुन्हा एका तासाने भेटू. नंतर एक तासाने परत बोलावून शिक्षण, नोकरी, पुण्यात कुठे राहता इत्यादी चौकशी केली आणि म्हणाले, आपण श्वास घेतो तेव्हा चैतन्य शक्ती नाभीपासून ब्रह्मरंध्रापर्यंत वर जाते आणि तीच श्वास सोडतो तेव्हा नाभीपर्यंत खाली येते. हे कार्य अव्याहतपणे चालू असते. हीच शक्ती शरीराच्या कणाकणात पसरलेली असते. हीच शक्ती विश्वात दाटलेली असते. हीच शक्ती शरीराच्या कणाकणात पसरलेली असते. तीच आपण असतो. अतीव प्रेमाने आणि आनंदाने प्रसाद दिला. कृतार्थतेने मन भरून आले. कृतज्ञता कशी व्यक्त करावी ते सुचेना, म्हणून विनम्रतेने खाली वाकून त्यांच्या पलंगाखालील जमिनीला वंदन केले आणि तीच माती बोटाने घासून कपाळाला लावली. दुसऱ्या दिवशी दर्शनाला गेलो असता बसा म्हणाले आणि हे वाचा म्हणून ज्ञानेश्वरी पुढे केली. पहिला अध्याय निघाला, तो वाचला. त्यावर स्वामी म्हणाले, केवढी महानता, केवढा विनय. आता पुढे भगवंताची वाणी सुरू होते. पुस्तक घेऊन ज्ञानेश्वरी वाचनाचे फलित स्वतः काढून दिले आणि वाचावयाला सांगितले. ज्ञानेश्वरी वाचा असा संकेत केला. थोडा वेळ स्वस्थ राहिले. पुढे बोलू म्हणाले. नंतर मला स्वतःला बोलावून नित्यपाठ हातात दिला आणि 74, 75 आणि 76 या ओव्या वाचण्यास सांगितले. पैकी 76वी ओवी वाचली आणि म्हणाले, थांबा. ती ओवी अशी, पै भक्ती एकी मी जाणे, पै भक्ती एकी मी जाणे, तेथे साने थोर न म्हणे, तेथे साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या, आम्ही भावाचे पाहुणे भलते या.
नंतर आशीर्वाद दिला, प्रसाद दिला, 4 दिवस राहण्यास सांगितले, परत दर्शनाला बोलवले आणि आशीर्वाद दिला. आमचे जीवन कृतार्थ केले. या ठिकाणी आजचा हा दुसरा लेख जो पुण्याच्या श्रीयुत मेतू गांधी यांनी लिहिला होता तो पूर्ण झाला आहे आणि त्याचबरोबर आजचा वाचन भागही पूर्ण होत आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.